ती रानभेंडी आहे. ती रानभेंडी मधात घासून ज्यांना घशाचा कॅन्सर आहे, जिभेचा आहे, रक्ताचा आणि मेंदूचा आहे, त्यांना मधातून घासून दिल्यास 21 दिवसात घशाचा, जिभेचा कॅन्सर बरा होतो. कुठल्याही प्रकारे अन्य मेडिसिन घ्यायची जरूर नाही, केमोथेरपी करायची गरज नाही. टाटामध्ये एका केमोचे 80,000 रुपये घेतात, पण गॅरंटी शून्य, म्हणजे पैसे घालूनही गुण येत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि इथे तर पैसा लागत नाही, परंतु कृपया असा गैरसमज करून घेऊ नये. जिथे पैसा घेतला जात नाही म्हणजे त्यांना काही कळतच नाही, अशातला भाग नाही. कळकळीचं सांगणं आहे. त्यासाठीच आपण मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल कॅन्सर रुग्णांसाठी मोफत सेवा देण्याचं अभिवचन दिलेलं आहे.